सबंध भारतात त्यावर्षी राजकीय नेते मंडळी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांची धरपकड चालू होती. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या जून महिन्याची पंचवीस तारीख भारतीय इतिहासात एक काळ्या अक्षरात लिहिला जाणारा अध्यायच घेऊन आली होती. देशातील तुरुंगांना जणू भरतीचं उधाण आलं होतं. इंदिरा गांधींनी राष्ट्रीय आणीबाणीचा फास जनतेच्या गळ्याभोवती आवळायला सुरुवात केली होती. अशातच बिहारमधील एक तिशीतील तरुण नेत्याला तुरुंगात डांबलं गेलं. कैदेला घाबरणारापैकी तो तरुण नेता मुळीच नव्हता. त्याचं शरीर जरी कैद केलेलं असलं तरी मन मात्र त्याच्या घरातील एका गोड बातमीची वाट बघण्यात मुक्त वावरत होतं. बावीस मे एकोणीसशे शहात्तर या दिवशी त्या नेत्याला एक मुलगी झाली. बाळाच्या बारशाची जेव्हा वेळ आली तेव्हा बाळाचं नाव काय ठेवायचं हे त्या मुलीच्या बापालाच विचारण्याचं ठरलं. तुरुंगात अटकेत असणाऱ्या ह्या पठ्ठ्याने मुलीला नाव दिलं मिसा. ती मुलगी म्हणजेच मिसा भारती आणि तो तरुण नेता म्हणजेच लालूप्रसाद यादव. ज्या कायद्याखाली लालूंना अटक झाली तो कायदा म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तरचा मिसा कायदा, Maintenance of Internal Security Act nineteen seventy one.
ये बात सही नहीं है कि रेल मांगा गया था,
नहीं मांगा गया था।
तो नहीं मांगा गया था तो नहीं मिलेगा अब कभी भी।
सुनिए लालू जी।
नमस्कार, कोरारकाना या यूट्यूब चॅनलवरती मी महेश मडके आपल्या सर्वांचं स्वागत करतो. एखाद्याच्या घरी जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा तुम्ही त्याचं नाव ठेवण्यासाठी काय काय करता? ज्योतिषाकडून कुंडली बघितली जाते, आवडत्या देवदेवतांचं किंवा एखाद्या महापुरुषाचं नाव शोधून ते त्या बाळाला दिलं जातं. पण लालूप्रसाद यादव यांनी यातलं काही एक न करता आपल्या राजकीय संघर्षाची सुरुवातच मुलीच्या नामकरणानं केली होती. मिसा या नावामागची गोष्ट फार रंजक आहे. त्यांच्या मोठ्या मुलीचं नाव मिसा भारती आहे. आणीबाणीच्या काळात मिसा कायद्याअंतर्गत लालूंना तुरुंगात डांबण्यात आलं होतं. या संघर्षाच्या आठवणी जपण्यासाठी त्यांनी स्वतःच्या मुलीचं नाव मिसा ठेवलं होतं. त्यांच्या जीवनातील हा छोटासा निर्णय देखील त्यांच्या पुढील राजकीय विचारसरणीचाच भाग होता. भारतीय राजकारणातील अशा या बहुरंगी बहुढंगी नेत्याच्या आयुष्यावर आजच्या या भागामध्ये आपण प्रकाशझोत टाकणार आहोत. फुलवारिया हे बिहारमधील गोपालगंज जिल्ह्यामधलं शे दोनशे उंबरठे असणारं एक गाव. याच गावात अकरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी लालूप्रसाद यादव यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. वडील कुंदन राय आणि आई मार्चिया देवी यांना आठ मुलं होती, त्यापैकी लालू प्रसाद हे पाचवे. त्यांची आर्थिक स्थिती बेताचीच असली तरी लालू नेहमीच आत्मविश्वासाने भरलेले असायचे. लालूंचं बालपण त्यांच्या साधेपणासाठी ओळखलं जातं. ते स्वतः सांगतात की त्यांनी आपलं आयुष्य बैलगाडीपासून सुरू केलं आणि विमानापर्यंत पोहोचवलं. लालूंच्या हातातील पाटी दप्तर सुटलं आणि पुढील शिक्षणासाठी लालूंनी पटना गाठलं. तिथल्या देवीप्रसाद चौधरी विद्यालयात लालूंनी नाव कमावलं ते एक उत्कृष्ट फुटबॉलपटू म्हणून. एकोणीसशे शहात्तर साली त्यांनी पाटण्याच्या बी एन कॉलेजमध्ये कायद्याचं शिक्षण घेतलं. याच काळात ते विद्यार्थी राजकारणात उतरले. जयप्रकाश नारायण यांच्या संपूर्ण क्रांती आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला आणि विद्यार्थ्यांचा ते आवाज बनले. एक जून एकोणीसशे त्र्याहत्तर साली राबडीदेवी यांच्यासोबत लालूंचा विवाह झाला. त्यांना सात मुली आणि दोन मुलगे असा त्यांचा कुटुंब कबिला. दोघा नवरा बायकोला मोजलं तर त्यांच्या घरात एक अख्खी खो खोची टीमच तयार होते. मिसा भारती ही सर्वात मोठी मुलगी तर तेजस्वी यादव हे त्यांचं शेंडेफळ. तेच सध्या लालूंचा राजकीय वारसा चालवत आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जयप्रकाश नारायण यांच्या बिहार चळवळीशी ते जोडले गेले आणि एकोणीसशे सत्याहत्तर साली वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी बिहारमधील छपरा मतदारसंघातून लालूप्रसाद यादव हे देशातील सर्वात तरुण खासदार म्हणून निवडून आले. त्यांच्या विनोदी शैलीने आणि जनसामान्यांशी जोडल्या जाणाऱ्या स्वभावामुळे ते लोकांमध्ये लोकप्रिय झाले.
I will I will try to uh, translate myself in English फिर here. हाँ हाँ, पहले हिंदी में कह देते हैं। सब कह रहे हैं कि हमने गजब का काम किया है, करोड़ों का मुनाफा हर एक शाम दिया है, फल सालों में अब देगा, पौधा जो लगाया है, सेवा का समर्पण का हमने फर्ज निभाया है। एवरीबडी is appreciating कि I have done a tremendous work. हाँ, each and every year I have earned crores and crores every day, and they are saying uh, I have, well, Lalu Yadav has uh, planted a, a, a fruit tree, and every year uh, it is duty of mine to uh, grow fruit tree. नहीं तो नहीं। <laughs> हाँ
इसके बाद इसके बाद रेल का कोई समस्या नहीं रहेगा।
हाँ हाँ।
लालूंची भाषणे नेहमीच विनोदी आणि मंजोर मनोरंजक असायची.
ये बात सही नहीं है कि रेल मांगा गया था,
यही मांगा गया था.
तो नहीं मांगा गया था तो नहीं मिलेगा अब कभी भी।
अरे सुनिए लालू जी, लालू जी, आपको क्या चाहिए? नहीं बैठेगा, नहीं बैठेगा।
प्लीज. Please, please.
एकदा ते म्हणाले होते, गाईला चारताना मी ज्या गोष्टी शिकलो तेच मुख्य मुख्यमंत्रीपद चालवताना माझ्या कामी आलं. एकदा एका पत्रकाराने लालूंना विचारलं की तुमच्या काळात राज्यातील विद्यार्थी परीक्षेत कॉपी करून लिहितात, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? लालू आपला चष्मा सावरत म्हणाले, आमच्या काळात असं काही होतच नाही. आम्ही विद्यार्थ्यांना पूर्ण पुस्तकच पाहून लिहायला देतो, त्यामुळे कॉपी करायची काही गरजच पडत नाही. एकदा त्यांना बिहारमधील रस्त्यांच्या परिस्थितीबद्दल छेडलं असता लालू म्हणाले की आम्ही बिहारचे रस्ते हे हेमा मालिनीच्या गालांसारखे मऊ मऊ आणि गुळगुळीत करणार आहोत. बालपणीच्या आठवणी सांगताना लालू म्हणत होते, माझ्या आईने मला शिकवलं आहे की म्हशीला शेपटीकडून नाही तर शिंगाकडून पकडायचं असतं. लालूंनी एकदा आपल्या भाषणात लोकांना भाताच्या एका दाण्यावर पिठाची गिरणी चालवण्याचं आवाहन केलं होतं. ही उदाहरणं त्यांची साधी जीवनशैली आणि विनोदी स्वभाव दाखवतात. एकोणीसशे नव्वद साली बिहारचे मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करत समाजातील मागासवर्गीयांना राजकीय संधी दिली. यामुळे त्यांची ओळख मंडल मसीहा अशी बनली. ओबीसींना आरक्षण दिल्याने देशभरात मोठा गदारोळ झाला होता, परंतु लालूंनी त्याला ठाम पाठिंबा दिला. लालूंच्या आयुष्यात त्यांनी असा एक निर्णय घेतला ज्यामुळे लालूप्रसाद यादव हे संपूर्ण भारताच्या राजकीय पटलावर कानाकोपऱ्यापर्यंत जाऊन पोहोचलं. ती घटना म्हणजे लालूप्रसाद यादव यांनी लालकृष्णअडवाणी यांना केलेली अटक. राम जन्मभूमीचे आंदोलन देशभरात शिगेला पोहोचलेलं होतं. विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पक्ष, बजरंग दल यासारख्या संघटनांनी अयोध्येत श्रीराम मंदिर उभारणीसाठी देशभरातून रथयात्रा काढली होती. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी समस्तीपूर येथे ही रथयात्रा आली असताना मुख्यमंत्री लालूप्रसाद यादव यांनी ती अडवली आणि हिंदुत्ववादी नेत्यांना अटक केली. बिहारमध्ये आपण हिंदुत्वाचं राजकारण चालू देणार नाही अशी त्यांची भूमिका होती. लालकृष्ण अडवाणींना अटक केल्याने देशभरात एकच गदारोळ उडाला. पुढे दोन हजार तीन साली पाटण्याच्या गांधी मैदानावर विश्व हिंदू परिषदेच्या नेत्यांनी एका धर्मसभेचं आयोजन केलं होतं. त्यात हिंदूंना आपल्या शक्तीची जाणीव करून देण्यासाठी हातात त्रिशूल वाटप करण्यात येणार होतं. त्याला प्रत्युत्तर म्हणून लालूंनी बिहारमधील जनतेला लाठी आणि काठी घेऊन विश्व हिंदू परिषदेचा विरोध करण्यासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. तुमचं त्रिशूल तर आमची काठी असा लालूंचा कार्यक्रम होता.
एकोणीसशे सत्त्याण्णव साली लालूंनी राष्ट्रीय जनता दल म्हणजेच rjd नावाचा पक्ष स्थापन केला. बिहारमध्ये दलित, ओबीसी आणि मुस्लिम समुदायांमध्ये त्यांच्या पक्षाची पकड मजबूत राहिली. त्यांच्या नेतृत्वाने पक्षाला अनेक विजय मिळवून दिले. पुढे दोन हजार चारमध्ये ते भारताचे रेल्वे मंत्री झाले. रेल्वे मंत्री असताना त्यांनी रेल्वे स्थानकावर कुल्लड चहा म्हणजेच मातीच्या कपात चहा देण्याचा निर्णय घेतला. त्यामागचा उद्देश असा की ग्रामीण लोकांना त्या माध्यमातून रोजगार मिळावा. त्यांनी तोट्यात असणारी भारतीय रेल्वे नफ्यात आणली असा दावा केला जातो. ते पाहून जगभरातील नामांकित संस्थांनी त्यांना व्यवस्थापनाचे धडे देण्यासाठी निमंत्रित केलं होतं. त्यात अमेरिकेतील हार्वर्ड, व्हार्टन विद्यापीठे, I I am यांचा देखील समावेश होतो. वाद आणि लालू यादव हे जणू काही समीकरणच बनलं होतं. लालूप्रसाद यादव यांच्या नावाशी जोडला गेलेला सर्वात मोठा वाद म्हणजे चारा घोटाळा. एकोणीसशे शहाण्णव साली लालूंच्या राजकीय कारकिर्दीला चारा घोटाळ्याचा डाग लागला आणि त्यातच त्यांना आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामाही द्यावा लागला. परंतु त्यांनी आपल्या कुटुंबियांना राजकारणात आणत बिहारवर आपली पकड कायम ठेवली. लालूंच्या कुटुंबाचा राजकारणात मोठा प्रभाव आहे. त्यांच्या पत्नी राबडीदेवी या बिहारच्या मुख्यमंत्री राहिल्या आहेत. त्यांचे मुलगे तेजस्वीयादाव आणि तेजप्रसाद यादव बिहारच्या राजकारणातील महत्त्वाचे चेहरे आहेत. लालूप्रसाद यादव हे एक व्यक्ती नसून एक अजब रसायन आहेत. ते संघर्ष, विनोद आणि साधेपणाचे प्रतीक आहेत. त्यांच्या जीवनातील प्रत्येक घटना आपल्या देशाच्या राजकीय इतिहासाचं एक पान आहे. लालूप्रसाद यादव यांच्या आयुष्यातील कोणता भाग तुम्हाला सर्वात जास्त आवडला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला लालूप्रसाद यादव यांना भेटण्याची एक संधी मिळाली तर तुम्ही त्यांना कोणता प्रश्न विचाराल हेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आजच्या या भेटीमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. जाता जाता एक नेहमीची पण महत्त्वाची विनंती, आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर कोरारकाना हे आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि मित्रांसोबत शेअर करा. पुढील अपडेट्स मिळवण्याकरिता बेल आयकन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढील भागात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.